लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थाच्या निमित्तानं नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या विकासाची पर्वणी साधण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा आता सक्रिय झालेल्या आहे. नाशिकसह त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या भाविकांची गैरसोय टळावी, वाहतुकीचे योग्य नियोजन व्हावे याकरता सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्ते दुरुस्तीवर अधिक भर देत एकूण दोन हजार पाचशे एकोणतीस कोटींचा आराखडा तयार केलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं नवीन रस्त्यांच्या निर्मितीसह रस्ते दुरुस्ती, भाविकांसाठी निवास व्यवस्था, तात्पुरते वाहनतळ यांसारख्या कामांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखालील सिंहस्थ तयारीचा आढावा घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रस्तावित कामांची यादी आणि त्यासाठी येणारा संभाव्य खर्च याचे पीपीटीद्वारे सादरीकरण केलेले आहे. रस्ते हे दळणवळणाचे प्रमुख साधन असल्यानं सिंहस्थापूर्वी अनेक रस्त्यांची दुरुस्ती करून घेणं आवश्यक असल्याचं बैठकीत स्पष्ट झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं डहाणू त्र्यंबक औरंगाबाद रस्ता, नांदगाव पिंपळगाव अडसरे टाकेद रस्ता, वाकी घोपडगाव देवळा टाकेद हर्ष रस्ता, साकूरफाटा पिंपळगाव निनावी भरवीर रस्ता, अधरवड टाकेद बुद्रुक रस्ता, भैरवनाथ मंदिर कळसुबाई मंदिर इंदोरे रस्ता, इंदोरे लहान कळसुबाई मंदिर रस्ता, कावनाई गोंदे आणि कावनाई मुकणे रस्ता काँक्रिटीकरण करणं यांसारख्या कामाचा समावेश आहे. वाळविहीर लोहारवाडी रस्त्याच्या काँक्रिटीकरणासह कावनाई येथील मंदिरांचे सुशोभीकरण करणे, इगतपुरीतील कामाख्या देवी मंदिर येथे सभामंडप बांधकाम आणि सुशोभीकरण करणे यांसारखी कामे प्रस्तावित करण्यात आलेली आहेत. तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर हे तीर्थनगरीसह पर्यटन नगरी असल्यानं येथे वर्षभर देशभरातील पर्यटकांचा राबता असतो. सरकार, प्रशासनासह अनेक क्षेत्रातील अतिमहत्त्वाच्या व्यक्ती या ठिकाणी येतात. सिंहस्थ काळात हा ओघ अधिक असणार आहे. शहरातील गडकरी चौकालगत शासकीय विश्रामगृह असून त्याची दुरुस्ती सुचवण्यात आलेली आहे. याशिवाय याच परिसरात पन्नास कक्षांचे, त्र्यंबकेश्वर येथे वीस आणि इगतपुरीत दहा कक्षांचे नवीन विश्रामगृह बांधणे प्रस्तावित करण्यात आलेले आहे. याशिवाय पोलिसांकरता वॉच टॉवर उभारणे, निवारा शेड यांसारखी कामे बांधकाम विभागानं सुचवलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.